अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते भलेही लावणीवर खुश झाले, पण पक्षाचे 12 वाजले त्याचं काय? मित्र हो, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्ष आणि तळागाळातले कार्यकर्ते सगळे सगळे अगदी झाडून कामाला लागलेले आहेत. अजित पवार यांच्या पक्षाची मोठ्या प्रमाणात पडझड होताना मात्र दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यात तर काय हो, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांच्या माध्यमातून अजित पवार यांना मोठा धक्का बसलेला आहे. एकीकडे ही पडझड सुरू असताना दुसरीकडे मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयामध्ये ऐन दिवाळीत लावणीचा बार उडाला, उडाला नव्हे उडवला गेला राष्ट्रवादीकडूनच. पक्षाच्या कार्यालयातच एका महिलेला बोलावून नाचायला लावलं. लावणीला दाद देत पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वन्स मोर वन्स मोरची मागणी सुद्धा केली. मला जाऊ द्या ना घरी आता वाजली की बारा, या लावणीला तर जल्लोष झाला या पक्षाच्या कार्यालयामध्ये. पण जेव्हा या सगळ्या प्रकारचा व्हिडिओ व्हायरल झाला ना, तेव्हा मात्र अनेकांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. अहो म्हणजे बघा, समाजसेवेच्या नावाखाली उघडलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये बाईचे ठुमके आणि त्यावर पदाधिकारी कार्यकर्त्यांचा जल्लोष. पण त्यामुळं राष्ट्रवादीचे 12 वाजले ना. काय या घटनेची सारी चर्चा राज्यभर झाली आणि मग त्यासोबत बदनामी सुद्धा आली. याचसाठी पक्ष फोडला होता का, असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारला आणि राष्ट्रवादी पक्षानं सुद्धा कारवाईचे सोपस्कार सुरू केले. ते काय व्हायचं ते होईल. अजित पवारांच्या पदाधिकाऱ्यांनी पक्ष कार्यालयातच बाई का नाचवली, हे ठुमके का लगावले याची आतली बातमी आता बाहेर आली. नागपूरमधल्या मंथन शिबिराच्या आधीच राष्ट्रवादी काँग्रेसनं पक्षामध्ये मोठे फेरबदल केले. नव्या अध्यक्षांनी शहराची नवी कार्यकारिणी जाहीर केली. त्यासाठी पक्षाच्या कार्यालयामध्ये काही मोजक्याच पदाधिकाऱ्यांना बोलावण्यात आलं. या नव्या कार्यकारिणीवरून किंवा या बदलावरून काही असंतोष उफाळू नये, त्याची चर्चा बाहेर फारशी होऊ नये यासाठी पुरेशी खबरदारी घेण्यात आली होती. आणि मग त्यानंतर नव्यानं अध्यक्षपद मिळाल्याच्या उत्साहामध्ये या नव्या अध्यक्षांनी आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी दिवाळी मिलन हा कार्यक्रम आयोजित केला पक्ष कार्यालयातच. याच कार्यक्रमात लावणीचाही बार उडवण्यात आला. त्यामुळं पक्षाची बदनामी होते असं पक्षाच्या वरिष्ठांना वाटलं, पण अध्यक्षांनी मात्र उलटाच सवाल केलेला आहे. लावणीवर नाचलेली महिला पक्षाचीच कार्यकर्ती आहे, शिवाय यात काही अश्लील प्रकार तर नव्हता असं समर्थन सुद्धा त्यांनी केलं. पण हे सगळं करण्यासाठी त्यांना पक्षाच्या कार्यालयाऐवजी खाजगी जागेचा वापर करायला हवा होता की नाही, म्हणजे हा मुद्दा तसा खूप महत्त्वाचा ठरला.
अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते भलेही लावणीवर खुश झाले, पण पक्षाचे 12 वाजले त्याचं काय? मित्रांनो, पक्ष कुठलाही असो, पण कुठल्याही पक्षाच्या कार्यालयात पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांनी अशा प्रकारे लावणीचे कार्यक्रम करणं हे कितपत योग्य आहे आणि यामुळं पक्षाचे आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे 12 वाजतात की नाही, खरं तर हे तुम्हीच सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.